बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा सीआयडीनं तपास सुरू केलाय. वाल्मिक कराड याला पंधरा दिवसांची सीआयडी कोठडी मिळाली आहे. तर सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण आणि हत्या तसंच पवनचक्कीला दोन कोटी रुपयांच्या खंडणीच्या मागणीच्या गुन्ह्यातील विष्णू चाटे हा देखील पोलीस कोठडीत आहे. त्यानं दिलेल्या माहितीनंतर आता खंडणी प्रकरणात वाल्मिक कराडच्या अडचणीत वाढ होणार आहे. खंडणी प्रकरणी अटकेत असलेल्या विष्णू चाटे यानं चौकशीत मोठी कबुली दिली आहे. वाल्मिक कराडनं पवनचक्की कंपनीच्या अधिकाऱ्यांशी फोनवर संभाषण केलं होतं. वाल्मिक कराडचे अधिकाऱ्यांशी बोलणं झाल्याचं चाटे यांनी कबुली देताना म्हटलंय. सीआयडीनं न्यायालयात सादर केलेल्या अहवालात हा मोठा खुलासा केलाय. याबाबतचा अहवाल सीआयडीनं न्यायालयात सादर केलाय. त्यामुळे कराडच्या अडचणींमध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. दरम्यान खंडणी प्रकरणामध्ये वाल्मिक कराडचा थेट संबंध याद्वारे जोडला गेलेला आहे. पीसीआर साठीची मागणी केलेली होती. त्या पीसीआरचा रिपोर्ट समोर आलाय. त्यामध्ये स्पष्टपणे लिहिलंय, विष्णू चाटे आणि जी खंडणी मागितली होती ती त्याच्या स्वतःच्या फोनवरून मागितली होती. त्यावेळी तिथे वाल्मिक कराड देखील उपस्थित होता. त्याच्या फोनवरून वाल्मिक कराड यानं संबंधित अधिकाऱ्यांना खंडणी मागितली होती असं स्पष्ट झालंय. सीआयडी तपासामध्ये विष्णू चाटे यानं तशा प्रकारची माहिती दिली आहे. याचा उल्लेख सीआयडीच्या रिपोर्टमध्ये आहे. विष्णू चाटे यांनी दिलेल्या कबुली जबाबामुळे वाल्मिक कराडच्या अडचणी निश्चित वाढणार असल्याचं चित्र आहे. दरम्यान या रिपोर्टनुसार वाल्मिक कराड यांनी खंडणी मागितली होती आणि त्यामुळे आता कराड यांच्यावरती असलेला आरोप चाटे यांनी मान्य केल्याचं दिसून आलंय. Bureau report, Maharashtra news twenty four.